मरवट मरवट.
वहिनीला बोलायला पाहिजे होतं इकडे.
हा, सर का तिकडे थोडंसं अंदर तसा.
एका वेळेस नको द्या, एक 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 द्या.
हा, पहा इकडे. हॅलो
बरं ठीक आहे.
पराते भाऊ, मॅडमच्या मागे होऊन जा. मॅडमच्या मागे चालला जातो. दिसत नाही भाऊ तू. हा, पहा इकडे. नाही, घ्या ना, जा ना. हा, रेडी.
त्यांचा सत्कार आहे आज सेवानिवृत्त झाले.
घ्या ना, जा ना. बरं, जा, बोलता बोलता जा ना. झाला ना, माझी फोटो काढून झाली.
हा, दुसरा आहे, आता दुसरा आहे ना.
शूटिंग चालू आहे. हां.
दुसरा आहे.
जा ना सर.
तिसरा आहे.
हां.
हा राहिला ना एक एक द्या म्हणलं ना.
हां.
आम्ही लपवून ठेवलं ना.
हां, घ्या. रेडी.
गुरुदेव, तुम्ही पण या आता.
हो.
मी आता बोलतो मोठं.
हां, घ्या घ्या. शूटिंग चालू आहे. नाही, कुठं हे?
शूटिंग प्लस फोटो दोन्ही होतात.
दोन्ही दोन्ही.
सुरू आहे ना?
आला का फोटो स्क्रीनवर?
तिकडून तिकडून सगळं कळते तशी जवळ या. एका जागेवर नको, जवळ दूर जवळ दूर होत जा. गुलाब तरी माहित नाही का कशी घेते ते शूटिंग? जवळ नेते दूर आणते, जवळ नेते दूर आणते, तसा करा तुम्ही.
हो, मॅडमने आपला नंबर दिला गुलाब भाऊकडे, फोटो पाठवा मला. हो हो, मजा नाही करत.
तशी मग घ्यायची बरोबर. ठीक आहे.
ओके.
फोटो मारले ना?
नाही, फोटो नाही मारला.
अरे, फोटो का नाही मारले? हा, तिच्या फोटो मारत जा ना. फोटो मारत जायचे म्हणलो. फोटो निघते ना. दोन फोटोच नाही मारले.
एका वेळेस कसं कसे होते?
नाही का शूटिंग? हा, शूटिंग चालू आहे. कॅमेरा इकडे याच्या मारत जा.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
व्हिडिओ चालू हा, कॅमेरा आला का तुमचा?
व्हिडिओ सुरू आहे. आता व्हिडिओ सुरू झाला.
आणि तिथं पॅनोरामा असेल ना?
बंद आहे तो आता.
स्टार्ट.
गेलो का रे
नाही, आता आता हा.
बरोबर आहे का?
तुम्ही फोटो नाही काढले ना? फोटोच नाही काढले तुम्ही. फोटो नाही काढले तुम्ही.
हा, तेच आहे. माझ्या कॅमेऱ्याकडे बघत आहे तुम्ही.
फोटो.
स्माईल स्माईल.
स्माईल करा.
हसा हसा.
मग तो व्हिडिओ नाही झाला मग.
हा? नाही, व्हिडिओ झाला, व्हिडिओ झाला असेल का? का केला का माहित नाही आता.
तुमचा वेगळा फंक्शन आहे का जी? प्रत्येकाचा वेगवेगळा असेल तो.
नाही, तो असेल तुमच्यामध्ये राहतच आहे, तुमच्यामध्ये आहे.
एक पॅनोरामा म्हणून इथे हे आहे.
काढलं काढलं होतं.
तुमच्या फोटो जरी नसेल इथे काही नाही का?
हा. अरे. हो हो, थोडस तिकडे व्हा ना.
हा हा.
अजून पत्रिका कशी आली म्हणे? हो, आमच्या घरी मास्तर आहे.
अरे आता हा कार्यक्रम होता तर आज मोठा झाला असता तो.
हम्म. हं, घ्या, वाटप करताना काढतो मी. शूटिंग चालूच आहे.
काल सुनीलच्या घरापर्यंत कुठे खाली
काल आपल्याला सायंकाळी भेटले.
डस्टबिन कुठे ठेवला हो डस्टबिन?
हम्म.
ते आहे बरोबर.
काढायला
खोलून ठेवा. आईस्क्रीमचा आस्वाद घेऊन राहिलेले आहेत. धन्यवाद.
माझा फोटो काढा म्हणा, त्याच्याकडे द्या.
हां हां अच्छा, हां घ्या जी सर, फोटो पण काढा.
आईस्क्रीमचा काढा, जलेबीचा काढा,
तरी माझे हात
द्या, मी एखादा दोन
माझी प्रसादी करा. बाबा
फोटो काढू का का करू?
बाजूली जाते ना, नकली
फोटो फोटो
ठीक आहे.
येऊन जाते.
कोणाची? आमची. चल घ्या.
देताना
हा हा जो खालचा
बघायचा घ्या.
थांबा. पुन्हा. हा
राहून गेला.
शूटिंग सुरू आहे.
हा, शूटिंग चालू आहे.
इकडून या बाजूला तिकडून या.
नाही नाही, ते काय एकवीस बावीस
बाहेर काढलं का?
नाही, आताच काढली. वितळला लवकर. मी जास्त थंड होईल म्हणून.
गरमी कमी आहे.
समस्त पवित्र विद्यानगर वतीने
फ्रीजरमध्ये नाही ठेवले.
अजी मनोगत राहिला सरजी.
सर्व सन्मान्य सदस्यांनी
शिवणकर सर, मनोगत राहिला आपला.
विनंती करण्यात येते आहे, विनंती करण्यात येते आहे.
माझा सेवानिवृत्तीपर या ठिकाणी
सर, शिवणकर सर, सरजी मनोगत राहिला.
सत्कार केला. सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
हम्म
आणि आमच्याकडे लहान मुलाचा नऊ दहा अकरा तीन दिवस विवाह सोहळा म्हणजे लग्न कार्यक्रम आहे.
हम्म
या कार्यक्रमाला सर्वांना विनंती आहे की पुनश्च पुन्हा बोलावण्याची किंवा सांगण्याची वाट पाहू नये.
हम्म
सहपरिवार.
सहपरिवार, हा नाही, इष्टमित्र असं नाही, सहपरिवार
इष्टमित्राचा नऊ पासूनच
इष्टमित्र हेच आहेत. इष्टमित्र आहेत सोबत.
कार्यक्रमाला उपस्थित राहून
हम्म
हा अगत्य येण्याचे करावे ही माझी विनंती.
अगत्याचे. धन्यवाद.
ठीक आहे भाऊ, आम्ही नक्की येऊ तुमच्या विनंतीला मानून.
नक्की येऊ.
पाय मांडा ना, पाय मांडा ना खाली.
नाही का?